माझ्यामध्ये मी दोन स्वभाव बघितले, एक जो तुम्हाला दिसला आणि एक जो तुम्हाला दिसला नाही. आणि म्हणून वालावलकर साहेब, ह्या जिल्ह्यामध्ये जे मंत्रालय असतं ना, केसरकर साहेबांना चांगलं माहिती आहे, ते मंत्रालय काही नावच लक्षात ठेवतं. दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांचा तो सभागृह, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कोण बोलायला उठतो, तो कसा बोलायला उठतो आणि बोलल्यानंतर काय करतो ना, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा तो सभागृह असतो. त्याच्यामध्ये आपल्या मागण्या पूर्ण करायच्या असतात, आपलं बोलणं समोर ठेवायचं असतं. तो सगळा प्रयत्न आम्ही करतो. केसर केसरकर साहेब तर फार सिनियर आहेत, पण मी जे काय बघितलं, अनुभवलं, काही मला दहा बारा दिवस झाले, अनेक वेळा मी गॅलरीत बसून बघायचो, पाच वर्ष मी लोकसभेलाही होतो. ते काय सोपं नाहीये, सोपं नाही. आपल्याला जिल्ह्यात बसून जसं वाटतं ना तसं सोपं नाहीये वालावलकर साहेब. ते फार कधी केसरकर साहेब बोलले तुम्हाला तर ते तुम्हाला सांगतील, ते काय ते काय तसं नाहीये, ते दिसतं तसं. ते फार एक मोठं कोर्ट आहे ते. त्याच्यामध्ये आपली बाजू ठेवणं, आपली बाजू मांडणं, त्याच्यामध्ये आपला निकाल आपल्या बाजूनी लावणं, ह्याला जे जे काय करावं लागतं ना साहेब, त्यासाठी मी माझ्या स्वभावामध्ये बदल केले. माझा स्वभाव तसा तुम्हाला वाटत होता तसा कधीच नव्हता, कधीच नव्हता. असं कोणी सांगू शकत नाही की हा असा होता. आता तेव्हा काय होते, तेव्हा काय वेगळी पद्धत होती ना बोलायची वगैरे, तेव्हा काय असं नव्हतं. आणि तेव्हा माझं वय काय होतं, सव्वीस सत्तावीस. आता वालावलकर साहेब तुम्ही सव्वीस सत्तावीसशे कसे होतात मला एकदा बघायचं.